विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी परीक्षा जवळ आलेल्या आहेत, त्यासाठी आपण सरावासाठी या प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. सराव करण्यासाठी तुम्ही या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवू शकता. सहावीच्या आपण सगळ्या विषयाच्या प्रश्नपत्रिका इथे या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत आणि या प्रश्नपत्रिका तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्यावर सुद्धा या प्रश्नपत्रिका सोडवू शकता. त्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण सहावीच्या या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवू शकता. गणिताची प्रश्नपत्रिका आहे पहा, ही गणिताच्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न. सगळ्या विषयाच्या प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करून सोडवू शकता. एकाच क्लिकवर सगळ्या विषयाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहेत. विज्ञानची प्रश्नपत्रिका आहे. अशाच प्रकारच्या किंवा याच प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवण्याचा सराव करावा. नंतर हिंदीची ही प्रश्नपत्रिका आहे. यानंतरच्या सुद्धा इयत्तांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.